नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी साईड बॅग कशी शिवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं एक कॉटनचा कपडा घेतला आहे, शॉपिंग बॅग घेतली आहे आणि अस्तरसाठी एक कपडा घेतला आहे. म्हणजे असे तीन कपडे मिळून एकाच साईजचे घेतले आहेत. आता यावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हे तीन कपडे जॉईन करून घ्यायचे, उभ्या आडव्या शिलाई मारून घ्यायच्या. आता इथं मी या कपड्याला उभ्या आडव्या शिलाई मारून घेतल्या आहेत. आता याचं मेजरमेंट बघूया किती आहे ते. हा कपडा उंचीला आहे सोळा इंच आणि रुंदीला आहे तेरा इंच, म्हणजे सोळा बाय तेराचा एक कपडा तयार करून घेतला आहे आपण. आणि त्यानंतर जो सोळा उंचीला होता त्या बाजूनं हा असा भाग फोल्ड करून घ्यायचा सेंटरमधून. सोळा इंच ज्या भागाला होती लांब उंची त्या भागाने. आता इथं मी पुढे पाठीमागे होऊ नये कापड म्हणून हे अशी दोन पिन लावून घेत आहे. आता यानंतर एका साईडनं तीन इंचवरती ही अशी लाईन मारून घ्यायची बघा, तीन इंचवरती. सेम दुसऱ्या साईडला सुद्धा तीन इंचवरती, दोन्ही साईडनं सेम तीन वर इंचवरती आपण आखून घेतला आहोत. त्यानंतर जी बाजू कपड्याची फोल्ड बाजू आहे त्या बाजूने दीड इंच ही अशी मार्क करून घ्यायची. आता इथं दीड इंच जो मार्क करून घेत आहे तिथं कपड्याचा फोल्ड बाजू आहे, म्हणजे बंद बाजू आहे त्या बाजूनं दोन्ही साईडला दीड इंच सेम. आता वरच्या साईडला थोडासा राऊंड शेपचा आकार करून घ्यायचा, जे आपण ओपन साईड आहे त्या बाजूला. आता इथं आकार करून घेत आहे, तिथं ओपन साईड आहे. आता ते आपण कट करून घ्यायचं. अजून एकदा बघा, तीन इंच साईडला आणि जे बंद बाजूला आपण स्मॉल घेतला आहे ते दीड इंचचं घ्यायचं. आता हे कट करून घेतल्यानंतर वरच्या साईडला आपण राऊंड शेपमध्ये थोडासा आकार देऊन घेतला आहे, तो सुद्धा कट करून घ्यायचा.
साईड बॅग शिवत आहोत आपण आज, स्लिंग बॅग किंवा साईड बॅग म्हणू शकता तुम्ही. आता इथं थोडंसं राऊंडमध्ये कट करून घ्यायचं. आता या प्रकारे कट करून घेतल्यानंतर दिसू शकते बघा. आता यानंतर काय करायचं बघा, हा असं फोल्ड करून घ्यायचं आणि जिथं चॉकने एक मार्क करून घ्यायचं आणि जो भाग उरलेला आहे त्याचा एकदा माप घ्यायचं, म्हणजे मेजरमेंट घ्यायचं की किती आहे ते. राऊंडमध्ये पूर्ण मेजरमेंट घ्यायचं किती आहे ते आणि त्याच्या साईजचा एक कपडा तयार करून घ्यायला पाहिजे त्यासाठी. आता इथं मी या मापाचा एक कपडा तयार करून घेतला आहे. आता मला पूर्ण माप आहे ते बारा इंचचं आलं आहे. मी जे बॅग शिवत आहे त्याचं बारा इंच आलं आहे. सेम तसाच मी कपडा तेरा इंचचा कपडा घेतला आहे, कारण एक इंच एक्स्ट्रा घ्यावं लागतं. आता इथं बघू शकता मैत्रिणींनो, हा रुंदीला कपडा तीन इंच आहे. मी हा कपडा थोडासा जास्त घेतला आहे कारण याच्यामध्ये आपण झीप लावणार आहोत. झीप लावते वेळी थोडंसं कमी जास्त होऊ शकतं किंवा तुम्ही एक्स्ट्रा आला तरी त्याच्यानंतर कट करून ठेवू शकता, पण अगोदर घेते वेळेस थोडासा जास्त घ्यायचा. तेरा बाय चारचा हा मी कपडा कट करून घेतला आहे. आता याला सुद्धा मी शॉपिंग बॅग अस्तर लावून जोड पूर्ण म्हणजे तीन कपडे असे जॉईन करून घेतले आहेत अगोदर. आता याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि कट करून घ्यायचं, कारण आपण आतमध्ये चेन लावणार आहोत त्याच्या झीप. आता इथे झीप कशी जोडायची बघा, कपड्याच्या वरती झीप ठेवली आहे, एक शिलाई मारून घ्यायची. बऱ्याच वेळा मैत्रिणींना झीप जोडायचं खूप अवघड वाटतं, पण एकदा दोनदा तर तुम्ही ट्राय केला तर सहज येऊ शकतं. आता सेम दुसरी बाजूला पण दुसरा कपडा त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि एक शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर मग त्याच्यावरती टॉप शिलाई मारून घ्यायची झीपवरती. आता तेरा इंचची झीपसुद्धा तेरा इंचची लागणार आहे, कारण हा कपडासुद्धा तेरा इंचचा आहे. जो भाग आपण मोजून घेतला होता तो बारा इंचचा आला होता, पण एक इंच मी एक्स्ट्रा घेतला आहे, कारण थोडं थोडं ह्या साईडला सिलाईमध्ये जाऊ शकतं त्यासाठी.
आणि तुम्हाला एक्स्ट्रा वाटत असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता, पण कमी झालं असेल तर ॲडजस्ट होत नाही, त्यासाठी एक्स्ट्रा आलं तरी चालेल पण कमी व्हायचं नाही. आता इथं आपली झीपसुद्धा जोडून झाली आहे. आता यानंतर जोडायचं कसं बघा. आता या भागाला हा भाग असा जोडून घ्यायचा. तुम्हाला वाटत असेल थोडंसं एक्स्ट्रा जास्त येत आहे तर तुम्ही ते कट करून सुद्धा टाकू शकता. आता याचा सुद्धा सेंटर पॉईंट घ्यायचा आणि त्याच्यावरती सेंटर ठेवून घ्यायचा, बघून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल तर तुमचं एक्स्ट्रा असेल तर कट करून घ्यायचं. आता यानंतर या बॅगला बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. बेल्टसाठी मी चार इंच रुंदीला कापड आणि पन्नास इंच लांबीला कापड घेतला होता, कारण आपण साईडची बॅग लॉंग बॅग शिवत आहे त्यासाठी. आणि त्याच्यामध्ये आतमध्ये सुद्धा मी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे, थोडासा हार्ड बेल्ट बनण्यासाठी. आणि हा बेल्ट मी डबल शिलाई घालून हा असा तयार करून घेतला आहे. आता हा बेल्ट कसा जोडायचा बघा, याच्यामध्ये आतमध्ये ठेवून द्यायचा आणि त्याच्यावरून हे असं ठेवायचं बघा, आणि त्याच्यावरून शिलाई मारून घ्यायची, कारण शिलाई मारल्यानंतर बॅग परतल्यानंतर तो बाहेरच्या साईडला येतो त्यासाठी. आणि हा बेल्ट जसं आपण एका साईडला ठेवलाय ते दुसऱ्या साईडला ठेवायचा, फोल्ड झाला नाही पाहिजे. अशा प्रकारे दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी दोन्ही साईडला शिलाई मारून घेतली आहे आणि असं राऊंड शेपमध्ये पूर्ण आता शिलाई मारून घ्यायचा. बेल्ट हा आतमध्ये राहिला पाहिजे आणि पूर्ण राऊंड शेपमध्ये एका साईडनं अगोदर शिलाई मारून घ्यायची. तुम्ही जर बॅग शिवत असाल तर तुम्ही मैत्रिणींनो शिवतेवेळी सहज लक्षात येऊ शकतं कशा प्रकारे आपण शिवत आहोत ते. आता हा बेल्ट पूर्ण आतमध्ये ठेवून घ्यायचा बघा आणि पूर्ण राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची परत दुसऱ्या साईडला. आता इथं मी दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून घेत आहे आणि डबल शिलाई मारून घेत आहे. आणि बेल्टची उंची मी पन्नास इंच घेतली आहे, तुमच्या उंचीप्रमाणे घेऊ शकता. आता इथं दोन्ही साईडला मी डबल शिलाई मारून घेतली आहे. आता ही बॅग परतून घेऊया.
शिवायच्या अगोदर मैत्रिणींनो खूप अवघड वाटतं, पण शिवतेवेळी खूप इझी वाटतं. बघा, मी सुद्धा ही बॅग पहिल्यांदा ट्राय केली आहे. आता बघू शकता यामध्ये स्पेससुद्धा मोबाईल, पर्स, तुमची छोटी पर्स असेल, पाऊच त्यामध्ये सहज मावू शकतं. बघू शकता या प्रकारे बॅग तयार आहे. हा जो कपडा बघत आहे तुम्ही, माझ्याकडे कुर्तीचा होता, म्हणजे ड्रेसचा होता, त्या कपड्याचा मी वापर केला आहे. तुमच्याकडे जर ब्लाऊज पीस असेल किंवा ब्लाऊज शिवून जर थोडासा कपडा जरी उरत असेल तर तुम्ही ही अशी बॅग शिवू शकता बघा. आणि बॅग माझी आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक शेअरसुद्धा नक्की करा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवरती असे बरेच व्हिडिओ मी अपलोड केले आहेत ते सुद्धा बघा. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.